नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की लग्नातील सगळं काम करून कलाची कंबर दुखत असते म्हणून ती अद्वैतला मलम लावायला तिने सांगितलेला असतो. अद्वैत देखील तिच्या कमरेवरती अगदी मन लावून प्रेमाने मलम लावून देत असतो आणि म्हणतो की काय गं, तुला लग्नातील कामं झेपत नाहीत ना, मग नसता उद्योग तुला कोणी सांगितला आहे? मला झेपत नाही असं सांग, दुसरे कोणीतरी कामं करतील ना, असं अद्वैत तिला म्हणालेला असतो. कला म्हणते मी असं कुठं म्हटलं, मी हे सगळी कामं व्यवस्थित करून दाखवली की तूच म्हणशील वा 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 कला, म्हणून मी सगळी कामं अगदी व्यवस्थित करत आहे, तुला माहिती आहे ना. अद्वैत म्हणतो मी कोण आहे, the great Chandekar आहे, मी कधीच नाही असं म्हणणार नाही. तू व्यवस्थित काम केलं किंवा परफेक्ट केलं आहे असं ती मी सुद्धा करूनच दाखवणार असं कला म्हणत असते. कला खाली आलेली असते. आबांना म्हणते की माझी थोडीशी कंबर दुखत आहे. आबा म्हणतात की ओके ते असू दे, मग हळदीच्या कार्यक्रमाची जबाबदारी तू घ्यायची का दुसऱ्या कोणाला देणार आहे, कोणी पार पाडणार आहे असं आबा म्हणत असतात. कला म्हणते की आता मीच हळदीचा कार्यक्रमसुद्धा सगळा ॲडजस्ट करणार आहे. अद्वैत म्हणतो असू दे, तुला जमणार नाही, तुझी तर कंबर दुखत आहे ना, नाही म्हणून सांग आणि मी देखील करणार नाही, हे काम दुसरं कोणाला तरी दे असं अद्वैत म्हणत असतो. इकडे आपण पाहत आहोत की नैना आणि रोहिणी बोलत असतात. त्या कलाचं आणि काजलचं काय खुसूरफुसूर सुरू असतं नेहमीच, त्या दोघी नेमकं काय बोलता आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी नक्की सिक्रेट असेल. नैना म्हणते असं जर असेल ना तर याच गोष्टीची मी वाट लावते ते बघ, आता घरात सगळं कसं वादळ निर्माण करते ते मी बघ. कला आणि काजल नेमके काय बोलले आहेत हे आपल्याला सगळ्यांसमोर आणायला पाहिजे आणि या गोष्टीचं मी भांडवल करून घरात मोठं तुफान आणणार आहे. मॉम इन लॉ तुम्ही टेन्शनच घेऊ नका, जिथे नैना असते ना तिथे सगळं काही नॉर्मल असतं. आणि बघा आता काजल आणि कलाचं बोलणं मी कसं काय वादळ निर्माण करते, बघतच राहा. नैना आणि रोहिणी मिळून कलाविरुद्ध नवीन प्लॅनिंग करण्याचं विचार करत असतात. अद्वैतच्या आणि तिच्या आयुष्याच्या संसारावरती इतकं छान चाललेलं असताना दोघं पुन्हा प्रेमात पडलेले असताना भांडण लावण्याचा प्रयत्न ह्या दोघी करणार असतात.